दुखतो माझा खूपच.
आता इथल्या जरी ट्रेन गेली तर डायरेक्ट बाराची ट्रेन आहे. कशी तरी पकडली आता आम्ही ट्रेन.
बाईक कुठे जायचं असलं ना तर झोप लागत नाही मला.
नाही आचल बोलतोय म्हणजे पाच मिनिटाचा रस्ता आहे बोलतोय, अर्धा तास घालवला अक्का.
अर्धा तास मेलो असतो अर्धा तास.
मग आता तुम्ही कासवाच्या चालीने चालणार तर मग अर्धा काय एक तास लागेल.
बात तो सही है.
तुम्ही टायमावर जर आले असते
मॅच केला. हा,
हा.
तर चांगली सोय झाली असती.
प्रवीण ज्या क्षणाची प्रतीक्षा करीत होता तो क्षण आले.
तो
शो संपला. यस, बाग त्या खोपोली परत टॅग आहे तुझा भाई की नाही?
फिरवा घे ना.
त्यांचा फीडबॅक झाला तो का डिमांड मध्ये आहे का आम्हाला फीडबॅक झाला तो? बोलतो माझं घर आहे बा, इथल्या दिसतं गोप्यांशी डायरेक्ट त्यांची बिल्डिंग दिसतं भाई, म्हणजे लई जवळ आहे. हम्म शेटलो का भाई? हा हा, कसं मागं बसले प्रवीण बघ तुम्ही सेम सेम दिसता दोघं.
मागत बसले बघ कसा दिसतो का?
प्रवीण दोघं सारखं सारखं दिसता तुम्ही. ए मटबीट दाखवल्याबद्दल धन्यवाद. तनु तुला पण धन्यवाद, तुम्हीच मेन दाखवला, हिचं तर काय माहीतच नाही हिला. ठीक आहे, टाकेलच मी.
हे जर तू टाकलास ना.
नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जाम दिवसानंतर आता वापस चाललो आम्ही फिरायला. तर फिरायला अशा ठिकाणी चाललो पक्या लांब, आणि शेड आमचा थोडासा फिराकले.
जवळ आहे, जवळच आहे.
कुठे चालल्या? जवळच आहे.
मग खोपोलीला
कुठं कुठं? खोपोलीला. कुठं?
gagangiri maharaj हा मठामध्ये झालो आम्ही, मठामध्ये.
जोराम बोल ना. हा, जरा आमचा प्रवीण रागावले आमच्यावर, कारण विषय असा झाला आमची ट्रेन झाली मिस थोडीशी.
त्याच्यामुळेच झाले,
त्याच्या
पक्ष्यांना
त्याच्यामुळेच झाले.
हा
पक्ष्यांना खाला घालायला लागतं ना आम्हाला, मग जरा टाइम झाला आमचा.
मग बरोबर आहे, पक्षांना खाला बिला टाकायला नको का ना?
पाच सीटला आमचा.
आवरा काही लेट झाला ना, याच्या मुलं झालं या. तुम्हाला तर माहिती आहे याला कपडे बिपडे घालायला किती टाइम लागतं, बायांसारखं इकडं नाही त्याचं. ठीक आहे, बुटा बुटा क ड्रेसिंग व्हायची काय हो, काय घालून काही सांगता येणार नाही. ठीक आहे, चला आता ट्रेन गावसू ना. ट्रेन गावल्याच्या नंतर आता दोन माणसं आमचे अजून ऍड होणार आहेत, कृष्णा आणि येणार आहे का महेश?
महेश
महेश येणार आहे. मग चला इथल्या जाऊ डायरेक्ट आता ट्रेन पकडून. ट्रेनचं लय मॅनेजमेंट खतरनाक आहे ना, लोक आमच्याकडे अशी बघतात. ठीक आहे, झाला मग काय आता ट्रेन मध्ये बसल्यावर कंटिन्यू करू आपण. ट्रेन लागले तरी बादशे सारखे येतात. ए चल ना लंगऱ्या, चल ना फटाफट. आता इथल्या जरी ट्रेन गेली तर डायरेक्ट बाराची ट्रेन आहे, कशी तरी पकडली आता आम्ही ट्रेन.
पाय दुखतो माझा खूपच. बोला बरोबर एकदा. पोरांची उपाशी आहे.
अरे टाकला मसाला बिसाला टाकला, घे घे बाई.
त्या आयला एवढीच दिली बघ त्यांनी.
येऊशी म्हणजे तुला का आता गावाला जायची का?
अजून एक
अजून एक रास पैसा प्रवीण कर बाई.
पैसा कमी आहे.
हे जय प्रवीणची बेलाली. वा,
किती तुला येतं ना? किती गुगल पे आहे का? देऊन टाक मग.
त्याच्याकडे आयफोन आहे ना, आणि तिकडे बघा.
जे बेल बेलवाल्याचं रंगून नाही पण होतो बघ. हे भाई फिरव असं कॅमेरा दाखव तुझा मागचा जरा.
थांब.
ठीक है, इसमें इसमें तेरा कैमरा
पिछे पिछे आईच्या गावांचा प्रवीण ठेव किशन पण तू.
तीन डोळे.
प्रवीण नाम आहे का प्रवीण?
भाई सगळ्यांचा रंग आयफोनच आता विषय खोल झाले. खाली आले का रे प्रवीण गायकवाड, पालेगावचे उद्योगपती.
प्रवीण गायकवाड.
हा मग विसरला का भाई, जागा दिली त्यांची. <laughs> आज पण आल्या.
आया ना, इतना नहीं चेक करने का, एक बार गया तो गया.
तर मित्र अशा प्रकारे आता खोपोली स्टेशन आम्ही पोहोचलो आणि प्रवीणचं जरा परिस्थिती बिकट आहे ना. आजकाल आपल्याला झाला येणार आहे ना, तरी तिकीट काउंटरच्या इथं बोलवले. हे लाल लाल झाले बोलता, लाल लाल माणूस दिसतो बोलतो लांबशा दिसते. आचल लास्ट टाइम का कुठे भेटलेली रे आपल्याला? सी एस टीला भेटलेली लास्ट टाइम. त्याच्यानंतर मग आता उगवले ती. नाही मुलगावला भेटलेली वाटतं. नाही तिची बहिणीस काय तनू ना. ठीक आहे, ती जरा नवीन आहे ना. आमचा ग्रुप थोडा झाले कमी, कारण आम्ही टोटल आठ जण होतो, त्यांच्या चारच जण आलो, कारण आमची माणसं अर्धी नाईटला होती आणि अर्धे आता जाऊन दे आहेत काही कारण.
चारच झालो ना.
चला मग आता कुठे जायचं इथल्या?
गगनगिरी.
अरे हो पण काही रिक्षा बिक्षा काही चालत जायचंय
चालत.
माझा पाय दुखतोय.
अरे चाल, दहा मिनिटावरच आहे. हे बघ, असं जायचं आणि इथून असं वरती आणि झालं.
जा.
त्याची कंडिशन नाही माहित.
परिस्थिती बिकट आहे त्याची.
लय बिकट आहे.
आमचं जरा माणसाचं चालायचं जरा वांदा झालं. काल रात्री पक्का गेला तो क्रिकेट. पहिल्यांदा गेला का?
हो, वर्षातून खेळलो ना.
जाम वर जाम वर्षातून गेलाय तो. कुठे गेला ते? शंभर शंभर रुपये भरून घे.
हा मग.
ते काय ड्रॉप का बोलतात ना, हजार जिंकला.
अरे आजार जिंकलो.
मग पार्टी का आज?
नाही, कालच रात्री केली मस्त.
काल कालच रात्री खपले जाते पैसे. हो, भरपूर टाइम आमचा रे.
पार्थला कशी टायमाची व्हॅल्यू नाही आमच्या.
हा, जशी तुला मोठी आहे ना.
अरे मला आहेच, म्हणून मी लवकर म्हणून मी लवकर किती सात वाजता मी त्याला फोन केला माहितीये का?
कसली व्हॅल्यू तुला? उठला किती वाजता?
तेव्हाच काय झोपलोच नाही ना.
झोपला किती वाजता?
काल झोपला नाही तो.
आणि याला बोलत
को
अरे बाईक कुठे जायचं असलं ना तर झोप लागत नाही मला. म्हणजे कधी उठतो कधी उठतो असा.
आहे ना, डग डगरी डगतोय हो. मित्र अशा प्रकारे आता आलो आम्ही मठाच्या इथं. गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि कडक आहे एकदम. मग इकडे काहीतरी सीन झाले, इकडे अर्धी दुकानं बंद आहेत, रिक्षा पण भेटत नव्हती, कशी तरी भेटली. नाही आचल बोलतोय म्हणजे पाच मिनिटाचा रस्ता आहे बोलतोय, अर्धा तास घालवला अक्का.
अर्धा तास मेलो असतो अर्धा तास.
मग आता तुम्ही कासवाच्या चालीने चालणार तर मग अर्धा काय एक तास लागेल.
जाऊ दे चला मग धाव आता डायरेक्ट आतमध्ये.
अरे लेट झालं, लय लेट झाला.
अरे तर मित्र मस्तपैकी टिकले विकले लावली. चला आता जाऊ पुढे, चपला बिपला ठेवू. चपला ठेवायचा सेक्शन आहे. प्रवीणसाठी आम्ही सोय केले, प्रवीणसाठी डायरेक्ट गाडी आणली दोन चाकांची. प्रवीण तसं चालायला जमन आहे तुला, मस्त ही गाडी आहे बघ.
हा खरंच घे मला, खरंच ढकलत ढकलत नाही.
हा चला मित्र मस्त हातपाय धुवून जाऊ ना, जाऊ आतमध्ये. पहिलेच आमची एंट्री करता करता सेल्फी स्टिक जमा झाली डायरेक्ट. मग काय चला दाखवतो तुम्हाला आतमध्ये. जेवणाची पण सोय झाली आहे, जेवणाची पण तिकटा करल्या डायरेक्ट. प्रवीण किशन ठेवा का,
आपले मस्त फोटो काढ.
मस्त फोटो का. प्रवीणला काही वाचता नाही, प्रवीणला फक्त फोटो काढायची मतलब आहे. आणि आता जेवणासाठी कुपन घेतलं ना आता आम्ही, आणि कुठून कसं जायचं आपल्याला काही आयडिया नाही. आता आचलचा इथली खोपोलीची जाते, त्यांना सगळं माहिती आहे. बोलतो आम्ही हप्त्यातून एकदा तरी येता बोलतो, सुट्टीच्या दिवशी बोलतो. ठीक आहे काय कोण बोलला?
आहे. नाही नाही आहे.
हा अरे जा बोलतो व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही करू का?
नाही चाललं.
कोण बोलला?
मग आलो मी.
अजून परत मला इथं कोण बोलला नाही, पण हे प्रवीण निसा शानपणा करतो. चला जाऊ रे, दाखवतो मग काय. हा काय हा व्हिडिओ करतो.
व्हिडिओ कर तू.
ओके, इथं लिगल का बोलतात, परमिशन नाही व्हिडिओ काढायची. पावसाळी फुल भरतं ना हे? पावसाळी पूर्ण भरत असेल ना? हे तुला पावसाळी पूर्ण भरत असेल ना हो?
हा मग पूर्ण इथपर्यंत येतं. आतमध्ये पण आहे.
आतमध्ये पण येतं पाणी.
मग
हे जास्ती नाही झालं थोडं हो?
अरे बाबा हे तर पूर्ण भरतंय.
काय बोलता?
होईल टाकायची अम्मा बघितलं नाही वाटतं पाहुणासला.
पावता येते का? नाही, बिलकुल नाही.
नाही का कॅमेरा?
पामधला
हे कॅमेरा नाही, माईक.
नाही, तेवढं बजेट नाही. चॅनल मॉनिटायझेशन होईल तवा.
पटापट व्हिडिओ कर चांगला चांगला. आपण बोलण्याच्या नंतर काढू शकतो.
कडक आहे एकदम, व्ह्यूच कडक आहे. काय काय आहे आचल? आचल बोलतो तो प्रवीणचा भाऊ बघ, तुला माकर बोलतोय.
अरे गप तुझ्या. माझ्या पावाची इच्छा आहे.
पावाची इच्छा झाली, मारू उडी मा. आमचा भाऊच जल तिकडे सारखाच.
इथे खूप मोठा होम होता.
लय मोठा होम होतो ना इथं.
असं पौर्णिमा असेल, आता दत्त दत्त जयंती होती तेव्हा पण होत.
हम्म पक्का मोठा होम ना. मस्त पैकी आहे का. तिकडं गणपती बाप्पाची मूर्ती आहे, त्याच्यानंतर देवीची आहे, इकडं प्रभू श्री रामाची मूर्ती आहे आणि या साईडला सर्व संतांची आहे. विठोबा रुक्माईची पण मूर्ती आहे.
सगळ्यामध्ये
सगळ्या मूर्ती आहेत ना. हे बिंदास दोघी फोटो करतात, ह्यांना काही टेन्शनच नाही. आम्हाला सांगता फोटो नका काढू नाही बाबा, काहीतरी डिस्कशन चाललं. तर मित्र मस्तपैकी आता दर्शन बिर्शन घेतलं आम्ही. आतमध्ये अजून पुढे जायचा. गणपतीची मस्तपैकी मूर्ती होती तिथं आणि त्याच्यानंतर प्रभू श्रीरामांची पण मूर्ती होती, त्याच्यानंतर महादेवाची पिंड होती, अजून त्याच्यानंतर त्या साईडला संतांच्या सर्वांच्या मूर्त्या होत्या. एकदम पद्धतशीर कार्यक्रम आणि स्वच्छता तर एकच नंबर ठेवले.
समीर
काय प्रसाद आणले, सोय केले अचलनी, धन्यवाद.
उलटे आता नाही घेतो कसं तुझं आले टांग.
जाऊन दे आता, एक हातान कॅमेरा होता, चालेल घ्या आता.
चालेल.
पण एक नंबर आहे वातावरण, एकच नंबर आहे.
तुला होळी टाकायची होती ना.
व्ह्यू बघा कसला कडकमध्ये. पण आपल्या भाईला फक्त फोटो काढायच्याच मागे लागले खाली.
हा हा थांबा, मी पाठवते. आता मी लेक्चर मध्ये, लेक्चर झालं की लगेच पाठवते.
हे याच्यानंतर कुठं आता पुढे काय
वरती गुफा आहे, त्याच्यात जायचं.
गुफेमध्ये काय आहे? हा
तिथे तिथे पण तेच आहे, समाधीच आहे.
समाधी आहे ना.
अरे डोंगर मस्त दिसेल ना वरून.
अरे वरून एक नंबर पाऊस, पावसाचं तर काय दिसत.
पाय दुखत होते तुझं? त्याचे पाय दुखत होते रे. शूज काढल्यात ना म्हणून.
तुझं पाय दुखत होतं ना?
शूज काढल्यात ना.
मी काय बोलते, तुझे सॉक्स खिशात घेऊन यायला पाहिजे होतं, थोडस टोचणार नाही का तुला?
का नाही काय ना बाबा.
काही नाही ओके.
एवढी काळजी. अरे अंगठा दुखतोय माझ्या.
आमचा आमचा पोरे ना अजून नाही दौरा
अरे त्याचा याला लागलाय ना काहीतरी पायाला.
लागले ना. क्रिकेट खेळायला गेलता यो कालन्या, क्रिकेट खेळायला गेले तिथे त्याला जरा इश्यू झाले.
पण लागलाय ना, क्रिकेट जरी खेळायला गेले तरी.
लागलाय ना पण मग समजत नाही तुला.
ठीक आहे ते बाकी बरं आहे ना?
नाही ना.
नाही बोलत. चला समोर रथ पण येतं.
आणि प्रवीण ज्या क्षणाची प्रतीक्षा करीत होता तो क्षण आले. शो संपला. यस बाग त्या खोपोली परत टॅग आहे तुझा भाई का नाही? मजाक मजाक मध्ये फेमस झाला तू खोपोली परत.
ए पण तो त्याचा पोस्ट खूप छान असतात हा.
हा ना, फोटो कोण काढतो माहितीये का?
तो
हे बघ यो छोटासा बाबू, त्याला एक फोटो काढायला सांगला समीरचा, असा फोटो काढले थर्ड क्लास.
काढतो मी पण तो चष्मा नव्हता लावला त्यांनी. मग
तर मित्र अशा प्रकारे आता एक स्पॉट आम्ही ठरवले, तिथं आता आम्ही जरा करणार नाश्ता आणि नाश्त्याची सोय केली. काय आणलं चल?
समोसा.
समोसा आणल्या समीर, समोसा आहे भाई.
हा, याला नाश्ता
शेटला आमच्या भूक लागले काल रात्री, बोलतो फक्त एकच राईस प्लेट घालतो, त्याच्यानंतर बोलतो उपाशी होतो बोलतो.
मॅच.
तुम्ही टायमावर जर आले असते तर चांगली सोय झाली असती.
मॅच केला. हा
कशी कशी म्हणजे
टायमावर
सोय म्हणजे कसली सोय होणार होती?
सोय म्हणजे कसलीच सोय?
ऍटलीस्ट व्यवस्थित नाश्ता तरी घरी बसून केला असता.
कांदा पोहे काय?
चटणी पण आहे.
तर मित्र अशा प्रकारे मस्त पैकी आता आणल्यात समोसे.
ठेव, नको चटणी.
आता समोसे पद्धतशीर खाऊ.
काय चटणी एकच लागते आमच्याकडे.
अरे गोल गोल
चटणी ए ठेचा, ठेचा चटणी आमच्या प्रवीण दादाला लागतं का?
दोन दोन समोसा आहे.
खाताना बरोबर कसं पाहिजे तुला आता?
चांगला लागतो आपल्याला.
हा शेजवान, शेजवान चटणी आहे म्हणजे या नाही शेव नाही त्याच्यासोबत, जमेल का?
तू खा नुसता भाषेत नको जाऊ. नको,
हा दोन दोन घेतले लगेच,
जमल ना तुला? तू तू फोडे फोडायची जागा
तू काहीच नाही का
तिखट नाही का?
फोड फोडायचा एक बघ.
वा वा प्रवीण वा, टोनच भरली ना बाकी. तू समज, तू समज बाकी मग नॉन सेन्स.
बोलणार होतो पण जाऊन दे.
वाटलं मला ती गोष्ट करणार होता तू.
भाई तू जेवून जा समीर, तू बारीक झाला.
कोणी सुरू केला?
तर मित्र मस्तपैकी आता नाश्ता विष्टा करून झालेला ना, आता पद्धतशीर आता जाऊ आम्ही वरती. आणि वरती बोलतो मिनी केदारनाथ. ए वरती काय मिनी केदारनाथ?
येस.
ओके का? ती तनू काही बोलत नाही, ती खाण्यानेच बिझी आहे. आहे ना वरती?
हा हा.
हा हा हे हा हा. तर मित्र अशा प्रकारे झाले आमचा पोपट इथं काहीतरी सगळा बंद वाटतं ना, आता वरती त्याची एंट्री बंद. आजकाल तुला समजायला पाहिजे, आम्हाला काला बोलवलं मग एवढा लांबशा?
अरे मला नाही माहिती होत.
तुला कसं माहीत नाही? सगळे रिटर्न पाठवले तो बघ, सगळ्या माणसांना रिटर्न पाठवलं.
ए तिकडून पाठव चल,
खाली बोला ना
हा तिकडून पाठवतात?
तिकडून चला, तिकडून बंद झाला.
नाही नाही इकडून बंद झाला, तिकडून झाला सांगतो. ओके ओके
तिकडून जा ना रे.
मग काय
मग काय
तू वरती वरचा गेट बंद केलं तर
नाही, त्यांनी आता हात केला तिकडे असं दाखवलं.
वरचा गेट का? चला मित्र क समजल ब्लॉग लास्ट परत बघत राहा,
त्याला विचार ना मग.
त्याला विचार ना.
बघायला भेटतं का नाही वरती मिनी केदारनाथ समजल, लास्ट परत बघत राहा.
त्याला काय विचार म्हणजे तो इकडचा हे
इकडून या साईडून गाया सुटल्यात,
चल नाही
तुझी आवाज आले टाईट तिकडे.
हा ये लवकर ये पुढे.
ये ना काय घाबरते ते? लाल कपडे घातले म्हणून घाबरते का तू?
हा ना.
<laughs>
ए बाबा खरंच यायला नाही अरे ये.
नाही येणार ये.
येते बघ, ते बघ, ते बघ.
आयला त्या आचलची बारकी बहिणी पुढे येतं पण ते आचल घाबरते.
काय नाही
मस्त गाया सुटल्या ना आतमध्ये गौशाला पण आहे. आणि आता आमचा दादा आता स्टोरी टाकेल. आवाज कमी कर, कॉपीराईट बरं, आवाज कमी कर, आवाज कमी कर. आता स्टोरी टाकेल, कंचं तरी नवीन गाणे आणले मार्केटमध्ये त्यांनी
एक जुना गाणी आहे का कोणता माहिती आहे?
नाही गेला पाहिजे तुला.
एकोणीसशे सत्तेचाळीसचा.
तर कृष्ण असं त्यांनी सांगलं असं लगेच गोट्या साला आला.
हा वासरा काया.
इथल्या जाचा वरती. तर मित्र अशा प्रकारे पकावून झाले आणि लोक पाया पडून आली पण तिकडून. त्यांचा फीडबॅक झाला जाऊ काय डिमांडमध्ये आहे का कामाला फीडबॅक झाला जाऊ. हा चालल्यावरती खरं तर प्रवीण सुधारणार नाही. डीमार्टचं बोलताना ते अख्खा दिवस असतं तिकडे.
अरे विचार तरी एवढा काय नाही, पिझ्झा नाही रे, कसा वाटला वरचा?
काय विचार, पिझ्झा कसा लागला मग? कशी चढ ना बघ, कडक अशी चढ ना. प्रवीणची आता हवा होईल टाईट. बघ कसं डोंगर.
ते आले असेल ना कसं पिझ्झा बनवतात, मग तू घरी बनवतोस?
हा
घरी नाही, ओव्हन नाही ना घरी.
तव्यावर बनव ना.
तव्यावर बनव, कुकर मध्ये बनव.
अरे हो, तव्या बिव्या कुठे?
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी.
नाही नाही हा हे बघ इथं जास्त शिकले, कुकर मध्ये बोलतोय. हे प्रवीण मग काय म्हणत ओन घे ना एक तू भारीवाला.
हा
आपण त्याच्या लग्नात आहे
नंतर जर आपल्याला घर बनवायचं नसेल
हे आजच्या लग्नानं आपण ग्रुपमध्ये बाई पैसे वर्गणी काढून ओवन द्यायला.
ओव्हन देवा, हा भारीवाला, हा, मोठावाला.
हा काय माहित आमचं शेठ हायर त्याची बारी हाणतो की डायरेक्ट हाणतो. त्यांची मम्मी तर बोलते मला याच्या भरोसाच नाही बोलते.
नाही यार, याची बारी आण. अरे तुझ्या अरे नाव खराब करते आता.
मग चांगला गाव तुझं नाव.
ए याच्यावरून चला.
दमलो आता ह्याच्या वर्षात चाल तू.
मग चांगलं आहे.
कसली चरण चरलो हो आम्ही मजाक मजाक मध्ये. दम लागला दम लागला अजून जाम आहे
तुला जमला ना अजून?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
रस्त्यामध्ये. येते येते सगळी पार्ट्या लागल्या. शांतता राखा, शांत बसा. सगळी शांत झाल्या. बघू आता वरती
किती शांत बसतो.
वरती अजून लई चढायचा वरती गुफा. कालच्या बाबा कुठून कुठून आले आम्ही दिसतं की. चला इथून नाही दिसत, जाऊ आता फटाफट वरती. चढत मग कसे.
तर मित्र अशा प्रकारे आपण आलो वरती आणि तुम्ही समोर बघू शकता माकडा गुफेच्या बाजूला प्रवीण सारखा सेम दिसतो माकड. चला आता जाऊ पुढे आणि इथं काहीच बोलू शकत नाही, कृपया शांतता राखा. पाट्या लागल्या सगळीकडे, तो बाबा आहेत ते बोलून देतच नाही इथं, डायरेक्ट खाली पाठवतात. समोर गणपतीची मूर्ती बघू शकता आणि इथे मातेची पण मूर्ती आहे. आणि आता चला तुम्हाला नेतो आता गुफेमध्ये, काहीच बोलू शकत नाही म्हणून ऑडिओ नंतर टाकले. तर मार्गदर्शन करते आपल्याला तनू, <laughs> तिने सगळं रस्ता सांगले, हिला काही माहीत नव्हता पण ठीक आहे <laughs> जाऊन दे आता काय बोललेले तिने. बघू शकता तुम्ही कडक अशी गुफा आहे आणि इथंच गगनगिरी महाराजांची समाधी घेतलेली आहे. एकदम शांत वातावरण होतं, एकदम कडक हा का, लय बरं वाटत होता इथं. आणि ते बाबा आहेत ना ते काही बोलूनच देत नाही, तुम्ही पाहिजे तेवढे फोटो काढा, व्हिडिओ काढा, मग काही बोलू शकत नाही. गुफा बघू शकता तुम्ही एकदम कडक. आणि या साईडला होम पण आहे आणि बरेचसे माहिती पण दिलेली आहेत, पण आता जास्त आपल्याला काही जमलं नाही कारण आपल्याला जरा ट्रेनचा जरा त्रासच होता म्हणून फटाफट आलो. पुढच्या वेळेला निवांत यावं. चला आता जाऊ गुफेच्या बाहेर. ते तुम्ही बघू शकता बाबा हेच कोणाला बोलून देत नाही. आणि इकडे ही बाई बघा, ही माकरा काहीच बोलू शकत नाही, एकदम सायलेंट आवाज आहे, एकदम काहीच बोलत नाही, इशाऱ्याने बोलत होती पण फोटो काढायचं होतं. कॅमेरामॅन समीर के साथ मॉडेल प्रवीण गप्पसा. <laughs> एकदम शांतता वातावरण होता. चला आता तुम्हाला डायरेक्ट खाली दाखवतो. दोन फोटो याला पण काढायचं आहेत. व्ह्यू बघा कसा वर्षात टॉप व्ह्यू दिसतो, एकदम कडक आहे एकदम व्ह्यू इथल्या.
या आचल बोलतो तुम्हाला काहीतरी दाखवतो, बोलतो माझं घर आहे बा इथलं दिसतं गुफेंशी डायरेक्ट त्यांची बिल्डिंग दिसतं भाई, म्हणजे लई जवळ आहे. हम्म, शेटलो का भाई. हा हा.
तर मित्र अशा प्रकारे मस्त वरतून गुफेमधून दर्शन बिर्शन घेऊन आलो आम्ही ना. वरती एकदम सायलेंट वातावरण आहे, एकदम शांतता राखायला सांगतात. तो बाबा काहीच बोलून नव्हतं देत. फोटो काढा बोलतो जेवढं काढायचं तेवढं, पण शांतता त्यांचं पण बरोबर आहे. आपण ज्याला असं कोंगाड घालतो मस्त एकदम प्रसन्न वातावरण होतं आतमध्ये. तर तिथं काही बोलता तर आलं नाही, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भाई सगळं काही दिसेल म्हणून ब्लॉग लास्ट परत बघत राहा. त्याच्यानंतर आपण खाली जाऊ हळूहळू ना. प्रवीणची इच्छा व्हिडिओ काढायची, ते व्हिडिओ काढू. कुठे आला तो? अय सोशम लाव लंगडा चालत आले आमचा ना. आचल आणि काय नाव आहे तनुला ते काहीतरी दिवा लावायला खाली सांगले, तर बाबा पडले तर बोलतो मला जमान्याला लावायला, तर बोलतो यांचे रंग दिले. ठीक आहे, मग खाली दिवा बिवा लावतील यांचे एक व्हिडिओ व्हिडिओ काढू आपण कंची काढायचे. प्रवीणनी कंची आणले नवीन मार्केटमध्ये वस्तू. त्याच्यानंतर खाली जाऊ जेवायला, जेवू बिवू आणि आता साडेबारा झालं, पावणे एक वाला आला, मग लगेच जाऊ कारण आपली ट्रेन ट्रेन कितीची आहे रे?
एक चाळीस.
एक चाळीसची ट्रेन आमची. चला मग मित्र ब्लॉग लास्ट परत बघत राहा. चला आता नेतो तुम्हाला जेवायला. जेवण मीच फक्त तुम्ही बघा. संस्कारी मुलगी माचीच आहे का?
हो आहे. आता त्यांनी एक आयडिया दिली आहे.
कुठे आयडिया दिली? हा कडक आयडिया दिले. हा येऊ दे येऊ दे येऊ दे अंगण. हा हा येऊ दे येऊ दे.
नको अंगात बिंगात
हे रील स्टार अंगण येईल बघ आता कसा छपरीवाला तो पण. दोन एक. हा या काय काय चाल आहे, काय चाल आहे वा. अडीचशे लाईक, अडीचशे लाईक.
थांब ना, काढून दे ना मला आम्हाला व्हिडिओ.
मग काढ ना.
अठ्ठेचाळीसची ट्रेन नाही भेटत.
हा चल, तू अशी व्हिडिओ काढते कधी
नाही.
आता ब्लॉग सगळं बघते इथं जे आहे ना घरी पोरींसारखी, पोरांची स्टाईल
अशी? हा ती ती पोरींसारखी काय व्हिडिओ करतो रे? कसं पडतो तुला?
शाहरुख खान स्टाईल आहे ती.
आहे.
हा कशी ती अशी हात मागून भीक मागायची का पसरून का?
शाहरुख खान हा तीच.
हा तर मित्र अशा प्रकारे आता वरतून चाललं आपण खाली आणि खाली गेल्याच्या नंतर मस्तपैकी खाली एक मंदिर आहे मिनी केदारनाथ बोलतो, तिकडे जाऊ आपण, मस्त पाया बिया पडू. त्याच्यानंतर महाप्रसाद खायला जायचा. आचल अशी बोलतो पण जाऊ आता काय त्यांनी एकशे वीस रुपये खर्च केले आमच्यावर, तर जाऊन चल मग.
चल चालेल.
चला जायचं खाली, पक्के फोटो काढले ना आम्ही. चला मग आता जाऊ खाली.
झाली व्हिडिओ बनवून
झाल नाही का?
नाही ना, तार बोललो नको काढून मग गाला.
चल झूठा. तर मित्र अशा प्रकारे आता आलो आम्ही मिनी केदारनाथ बोलतो तिकडे आलो. अशी तनू बोललेली बोलतो मिनी केदारनाथ, पण आता आतमध्ये गेला समजेल.
हे खरंच मिनी केदारनाथ आहे. तू सर्च कर गुगल, हा युट्यूबला सर्च
खरंच सर्च करू.
युट्यूब का गुगलला.
मिनी केदार. हा युट्यूबला त्याच्यात व्हिडिओ.
हम्म हा बरोबर मिनी केदारनाथ. तर मित्र मस्तपैकी दर्शन घेतलं आतमध्ये आणि सेम केदारनाथ सारखी पिंड होती आणि शंकर पार्वती मूर्ती होती. आणि त्याच्यानंतर या साईडला बाहेर आल्याच्या नंतर संत तुकाराम महाराज, त्याच्यानंतर सावलाराम महाराज, त्याच्यानंतर आपले नवनाथांचे प्रत्येकाची मूर्ती होती.
हा, तिकडे मस्त व्ह्यू आहे वाटतं.
काय
तिकडे मस्त असं व्ह्यू चांगला वाटतं, म्हणून ते टायमिंग असं आहे.
हां टायमिंग हो केलं सगळं, पण थोडं लेट झालो आम्ही तिकडे, टाईम नंतरच खुलं.
बारा ते चार बंद असतं. पण ठीक आहे, मस्त पैकी दर्शन घेतलं, पण आतमध्ये व्हिडिओ व्हिडिओ काढून नाही दिली, जेवढी करली तेवढे आता ॲडजस्ट करा. आता जाऊ आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आणि या साईडला मस्तपैकी आंबे बिंब्याची बाग आहे, काहीतरी असेल तिकडे भारीवाला सगळा. आजकालचं आता पाणी भरतात तिथं, सोय करायला गेलं तर आम्हाला पाण्याची ताण लागले जरा. चला मग मित्र जाऊ फटाफट, आपली ट्रेन पण गेली तर गडबड होईल मग. तर मित्र अशा प्रकारे समोर तुम्ही बघू शकता जाम मोठी लाईन आहे.
चला घाबरतो तू मेंटल, चला
आणि आता यो किंडे आले ऑनलाईन, आता शहाणपणा करता आला त्याचा कामाला. अच्छा आता जेवण बिवण काय असं होणार नाही, आता भरपूर मोठी लाईन आहे. आता आम्ही वडापाव खाऊन जाऊ, आम्हाला पण टाइम नको, तुला टाइम.
घाबरतो चला.
अरे ते केसा बाजूला का एक तर कापून टाक.
जा जीव दे त्यांच्या विहिरीमध्ये.
काय करतात ते केसा ना, ते केसा घोड्याच्या शेपटीसारखी होता ना ती.
हा दिसत ना लाईन तुला?
स्ट्रेटनिंग केली काय? स्ट्रेटनिंग केलं ना. चल
दिसत आहे बघ,
कृष्णा तुझा भावान
महाराजा डोक्यावर चला
बसला बसला
मागत बसले बघ कसा
कसा माग बसले. प्रवीण बघ तुम्ही सेम सेम दिसता दोघं.
दिसतो का
प्रवीण दोघं सारखं सारखं दिसता तुम्ही.
नाही? तुझ्यासारखा दिसतो तो.
<laughs> यो इकडे पण आहे.
काही चल आमदे नको जेवण दे.
हे जावाल बिवाल नको आता.
काहीतरी काला पण नाही आले आज बंद आहे इकडे माहिती का?
तर मित्र चला अशा प्रकारे जाऊ आता.
बंद आहे आज सगळं.
बघ कसं चालला, लाईन तिकडून चालू झाली ते इथं संपतं.
आमची तिकीट तिकीट वाया गेली माहिती
कमी तिकीट वाया गेली जाऊन दे. सात वाजलंच ते तर रातचं, आवरी मोठी लाईन आहे, डबलची लाईन ती पण ही इथं संपली, तिकडून तर इथपर्यंत लय मोठी लाईन आहे. मग तर मित्र अशा प्रकारे मस्तपैकी दर्शन बिर्शन घेतलं आम्ही ना, काही जेवलो बिवलो नाही, महाप्रसादाचा नाही जमला आमचा हिशोब, कारण लय मोठी लाईन होती. हे इकडे येली लय पंधरा मिनिटांनी होल बोलते, चार वाजलेच ते तरी पण झाला नसता, कारण लय मोठी डबलची लाईन होती.
संध्याकाळ झाली असती. ब आली बस मोकळी.
ही बघ रिक्षा बसून मोकली पण झाली. चला मित्र जाऊ आता डायरेक्ट स्टेशनला आणि स्टेशनला डायरेक्ट घरी, कारण आपल्याला भरपूर कामं आहेत. मला जाऊन दुकान पण खोलायचं, यांना अर्ध्या जणांना कामाला जायचा. ठीक आहे मित्र, अशा प्रकारे ट्रेनमध्ये बसलो आम्ही. नाही आजच्याला आता आम्हाला सोडायला आले. आजच्याला बाय बाय ग. अरे म मडबीड दाखवल्याबद्दल धन्यवाद. तनू तुला पण धन्यवाद, तुम्हीच मेन दाखवला, हिचं तर काय माहीतच नाही हिला. ठीक आहे टाकेलच मी, यो यो टाकेलच.
टाकलास ना तुझे सगळे सबस्क्रायबर गायब करून टाकेल.
हा हा सगळे सबस्क्रायबर गायब करून दाखव. तुमचा वाघ सामान घेऊन आला, शाबास. पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल दे, बाकी नको आपल्याला काही.
बॉटल थंड आणली.
ए अरे तुझ्यासाठी बॅग ठेवली, तू बॅगेत बसते का? तर मित्र अशा प्रकारे मस्त आता आपण पोचलो बदलापूर स्टेशनवर आपल्या. आणि इच्छा इथून आता आपण जाणार घरच्या घरा. समीर शेठ झाली इच्छा इथून रिक्षा पकडून प्रेमीला आम्हाला डीमार्ट मध्ये सोडायला, कारण आपली गाडी तिथंच आहे. तर मग गाडी घेऊन सीधा निघू घरा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब सगळं ठोकून टाका. चला आता भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.